नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay रमाला म्हणतो की रमा तुझे काय चालले हे सर्व. रमा म्हणते की अहो काय झाले? तर Akshay म्हणतो अगं रमा ती आपली मुलगी नाही, तू खूप तिच्यामध्ये गुंतत चालली. ते ऐकून रमाला तर धक्काच बसतो आणि रमा म्हणते की म्हणून आपण तिच्याकडे दुर्लक्ष करायचे का? तर Akshay म्हणतो की मी असे म्हटलो का दुर्लक्ष करायचे नाही, पण उद्या आपल्याला मूल झाल्यानंतर जर तिच्याकडे दुर्लक्ष झाले तर तिला कसे वाटेल? तर रमा म्हणते की अहो असे का बोलता तुम्ही, उद्या जर आपल्याला बाळ झाले तर अर्था त्याच्याबरोबर त्याच्या सख्या बहिणीसारखी नाही का राहणार? Akshay म्हणतो की रमा हे तुला वाटते की तू हे आवर्जून करते म्हणून, तिच्या आयुष्याचे निर्णय आपण नाही घेऊ शकत, आपण तिची जबाबदारी नाही उचलू शकत. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, पण आता सध्या अभिषेक दादा या सर्वातून नाही सावरलेले, तोपर्यंत तरी आपल्याला तिची काळजी घ्यावी लागणार की नाही? तर Akshay विचारतो की मग नंतर काय? अभ्या बरा झाल्यानंतर जर त्याने ठरवले की तिला लांब कुठे बोर्डिंगमध्ये स्कूलला ठेवायचे, दुसरीच कोणीतरी सांभाळेल असे त्याला जर वाटले तर तिच्या सख्या बापाला मग तेव्हा तू काय करशील रमा? आणि हाच पुढचा विचार माझ्या मनामध्ये येतो, तो विचार तू करत नाही पण तो विचार तू करावा असे माझ्या मनाला वाटते. तेव्हा रमा म्हणते की आता सध्या अर्थाला आईची गरज आहे, बाकी कोणताही विचार करायला माझ्याकडे सध्या वेळ नाही. आणि रमा किचनमध्ये निघून जाते. तर Akshay मनात म्हणतो की रमा कसे समजावू की तुझ्या या वागण्याचा पुढे जाऊन तुलाच त्रास होणार, म्हणून तुला आता हे सर्व समजावतो. त्यानंतर इकडे कावेरी आणि मंगलामावशी घरी येतात. मंगलामावशी कावेरीला म्हणत असते की अगं बरं झालं आपण जे काही सामान नेले ते त्यांनी ठेवून घेतले, ती म्हातारी काही म्हटली नाही. कावेरी म्हणते की अगं ते रमाच्या आजी सासूबाई आहेत, तू असे का बोलते? तर मंगलामावशी म्हणते की मग डोक्यावर घेऊन नाचू का? त्या कोणत्या स्वभावाच्या आहे, आपण असे बोलतो म्हणजे आपल्याला अक्कल वगैरे नाही का? कावेरी म्हणते की अगं असतो एकेकाचा स्वभाव असा, आपण फक्त समजून घ्यायचे असते. बघितलेस ना जावई बापू आनंद आणि जान्हवी हे सर्वजण आपल्याशी किती मस्त वागत होते. जावई बापूंनी तर कमालच केली, आई आजींना किती छान प्रकारे समजावले, म्हणजे त्यांना किती मस्त समजले आणि कुणाला दुखावले सुद्धा नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की म्हणूनच आपली रमा त्या घरामध्ये राहते, नाहीतर त्या म्हातारीने तिला कधीच हाताला धरून बाहेर काढले असते. कावेरी म्हणते की अगं मंगला काय हे अभद्र बोलतेच, उलट मी देवाकडे प्रार्थनाच करते त्यांचे एकमेकांवर असलेले प्रेम आणि त्यांना एकमेकांना समजून घेण्याची असलेली वृत्ती ही अशीच आबाधित राहून दे ग बाई, म्हणून कावेरी देवाला हात जोडते. ती एक reva होती, ती तर गेली निघून, मग आता त्यांच्यामध्ये कोणीही यायला नको. मंगला मावशी म्हणते की तू तर काळजी करू नकोस, कुणी तर येऊन ते फक्त त्याच्या खवाट्याला धरून कशी बाहेर काढते ते, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. तर कावेरीला गोड हसू येते. त्यानंतर रमा ही आपल्या रूममध्ये येते आणि तेव्हा लगेच अर्था रडायला लागते. तर Akshay हा तिथेच मोबाईलमध्ये बघत असतो. तेव्हा रमा Akshay ला म्हणते की आता आओ हिचा दिवस सुरू झाला म्हणजे ही आता रात्रभर जागणार. तेव्हा Akshay म्हणतो की हो समजले मला, मी जातो बाहेर झोपण्यासाठी, तुम्ही दोघी येथे झोपा. तेव्हा Akshay आपले अंथरूण घेतो आणि बाहेर झोपण्यासाठी जातो, सोफ्यावर झोपतो. Akshay ला झोप लागते, परंतु अर्थाला नादी लावत रमा मात्र जागीच असते.
तेव्हा तीन वाजलेले असतात आणि अक्षयला जाग येते, कारण अर्था रडत असते. तर Akshay आपल्या घड्याळमध्ये बघतो तर तीन वाजले आणि बापरे अजून rama जागी आहे असे त्याला वाटते. तर rama ही अर्थाला शांतच करत असते आणि झोपी लावत असते. तेव्हा सकाळ होते, अक्षयला जाग येते तर rama ही अर्थाला झोपी लावत असते आणि तिला सुद्धा थोडीशी झोप लागते. तर Akshay आतमध्ये येतो आणि रमाकडे बघत तो थोडासा हसतो. त्यानंतर सकाळी सर्वजण हे तयार होऊन नाश्ता करण्यासाठी बसलेले असते, परंतु नाश्ता काही तयार नसतो. तर शशिकांत जोरजोराने ओरडून म्हणत असतो की नाश्ता कुठे? आणि ती rama बाळाला सांभाळते म्हणून घरातील लोकांनी उपाशी मारायचे का? आणि ती rama कुठे? आता कधी नाश्ता मिळणार असे तो जोरजोराने ओरडू लागतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay कुठे rama? तर Akshay म्हणतो की अगं rama आत्ता झोपली, मी जेव्हा सहाला उठलो तेव्हा ती झोपली. तेव्हा सीमा म्हणते की अरे बापरे, बिचारीची खरंच अर्थामुळे खूप हेळसांड होत असेल आणि सुमनसुद्धा आज जरा उशिरा येणार हे तिने फोन करून कळवले होते. त्यानंतर rama इकडे रूममध्ये झोपलेली असते. तर पार्वती आजी रागाने सीमाला म्हणते की कोणी सांगितले होते तिला अंगावर ही जबाबदारी घेण्यासाठी? शशिकांत म्हणतो की नाही तर काय. तर पार्वती आजी म्हणते की हो, तिला सवयच लागली की सारखं असे पुढे पुढे करण्याची, नको त्या जबाबदाऱ्या अंगावर घेण्याची. तर अक्षयला राग येतो. तर काका म्हणतात की आई तसे नाही, ज्याने बाळाची जबाबदारी घ्यायला पाहिजे तो तर घेत नाही आणि तिने बिचारीने जबाबदारी घेतली तर तुम्ही सर्वजण तिलाच बोलतात, अभिषेकला सुद्धा कोणीतरी बोलायला हवे ना. तर शशिकांत म्हणतो की ए तू आता अभिला आया बनव. तर Akshay म्हणतो की का पुरुष बाळाला सांभाळू शकत नाही का? असे कुठे नियम आहे का? लिहून ठेवले का कुठे? दोघांच्या इक्वल जबाबदाऱ्या असतात. तेव्हा शशिकांत हात जोडून म्हणतो की ए बाबा शहाणपणा नकोय, भूक लागली ऑलरेडी. तेव्हा पार्वती आजी म्हणते की Akshay तुझे बरोबर आहे, आरती नाही म्हणूनच मी बेबी सिटरचा पर्याय शोधला होता. तेव्हा Akshay म्हणतो की ती बेबी सिटर कशी निघाली, तिने काय प्रताप केले, काही वेगळे सांगायला हवे का? तेव्हा काका म्हणतात की आपण अभिषेकची बोलून बघूया आणि नुसते बोलून काही फायदा नाही, तर चांगलेच खडसावून त्याला विचारायला हवे. शशिकांत म्हणतो की तुला जमणार का? तर काका म्हणतात की हो, माझा मुलगा आहे, मी हे करू शकतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग कर प्रयत्न. तर काका म्हणतात की दुसरा पर्यायच नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की खायचे काय ते बोल, इकडे भूक लागली, मग बाहेरून मागवायचे का? मला तर असे वाटते की आता बाहेरूनच मागावे लागणार, कारण ज्या घरामध्ये नाश्ताच मिळत नाही तर तिकडे जेवण काय मिळणार? उद्यापासून सर्वजण बाहेरूनच मागवा, यांना झोपा काढून द्या. तर अक्षयला राग येतो. Akshay म्हणतो की तुम्हाला इतका त्रास होत असेल तुम्ही स्वतः जाऊन नाश्ता तयार करा, किचन मध्ये जाऊन करा. तर सीमा म्हणते की Akshay, तर शशिकांत म्हणतो की तू शिकू नको मला. तेव्हा पार्वती आजी अक्षयला आणि शशिकांतला शांत राहण्यासाठी सांगते, डायनिंग टेबलवर वादावादी नकोय मला. तर शशिकांत म्हणतो की आई तू त्याला सांग. आणि पार्वती आजी रमाला जोरजोराने आवाज देऊ लागते. तर सीमा म्हणते की आई थांबा, मी पटकन जाऊन बघून येते की rama काय करते ते. तेव्हा Akshay म्हणतो की आई तू बस, मी तुला आत्ताच सांगितले की rama झोपलेली आहे, तिची खूप दगदग होते, बिचारी एकटी कुठे कुठे काय करेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे बरोबर करण्याचा प्रश्न नाही, आम्ही सुद्धा मुलाला मोठे केले नाही का? मी तर बिझनेस सुद्धा सांभाळत होते, मी सुद्धा सर्वांचे सर्व केले, तेव्हा कोणी माझ्या मदतीला होते का? नाही ना, तरी सुद्धा मी सर्व काही केले. शशिकांत म्हणतो की जाऊन दे आई, मला तर यांची सर्व ही नाटकच वाटतात, बाळाच्या नावाखाली झोपा काढायच्या. तर Akshay ला आणि सीमाला आणि काकांना राग येतो. तर शशिकांत म्हणतो की बघ आई, तू जेव्हा आम्हाला सांभाळत होती तेव्हा तू बिझनेस सुद्धा सांभाळत होती आणि ही काय करते, घरीच आहे, झोपा काढते. तेव्हा काका म्हणतात की कसे आहे शशिकांत मुकादम, सर्वांना सर्व गोष्टी जमतात असे काही नसते, प्रत्येक झाड मात्र वेगळे असते, त्याची संगोपन करण्याची पद्धत सुद्धा वेगळीच असते. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो बोलले फालतू आलतू कृषी विद्यापीठ बोलले. तर मयुरीला हसू येते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता हे जास्त आतीच होत चालले, मी जरा रमाकडे बघून येते. सीमा म्हणते की आई जरा ऐकून घ्या, पण पार्वती आजी काही ऐकत नाही आणि रमाच्या रूममध्ये येते. rama मात्र झोपलेली असते. तर पार्वती आजी रमाला उठवते, rama डचकून उठते आणि काही rama अगं सगळे नाश्त्यासाठी खोळंबले आणि तू इथे झोपा काढते, किती वाजले त्याकडे लक्ष दे. rama म्हणते की नाही आई आजी काही, तर आजी काही रमाला बोलून देत नाही आणि रमाला म्हणते की मी तुला सांगितले होते की बाळाची जबाबदारी घेऊ नकोस, पण तू ऐकत नाही. बाळाच्या जबाबदारीचे निमित्त करून तू जर घरच्या कामात टाळाटाळी जर केली तर ते मी खपून घेणार नाही. तर rama ही घड्याळात बघत असते. तर साडेनऊ वाजलेले असतात. तेव्हा rama लगेच उठते आणि आई आजी तसे काही नाही आणि जायला लागते. तर Akshay सुद्धा बाहेरून आतमध्ये येतो. तर पार्वती आजी म्हणते की अगं तुला जमत नव्हते मग सांगायचे, सीमा होती, मयुरी होती, जान्हवी होती, मी होते, काहीतरी आम्ही केले असते मिळून. तेव्हा Akshay म्हणतो की आजी जरा ऐकून घेत जा. तर पार्वती आजी म्हणते की आला जरा काही मी बोलले तर लगेच बायकोची पडती बाजू सावरून घेण्यासाठी लगेच येतो. नेहमीच आहे Akshay तुझे हे, दर खेपेला बायकोच्या सुखावर पांघरून घालायचे नसते. Akshay म्हणतो की अगं आजी परिस्थिती जरा समजून घे. आजी म्हणते की समजून सुद्धा घेतली असती तर तिने अगोदर सांगितले असते, तर अगोदरची आपल्याला जर काही माहिती असते तर आपण काहीतरी करून घेतले असते. हे बघ तुझ्या ऑफिसमध्ये न सांगता जर कोणी गैरहजर राहिले तर तुझी पंच्याहत्तर होणारच ना, आणि जर कोणी सांगून रजा घेतली तर तुला काम करणे सोपेच जाते ना, तसेच आहे हे. तर rama म्हणते की आई आजी खरंच माझे चुकले, मी मान्य करते ते. लगेच पाचच मिनिटात काहीतरी नाश्ता बनवते. तर आजी म्हणते की पाच मिनिटात असे काही नसते होत, फक्त एक विचार कर आणि ठरव की बाळाची जबाबदारी ह्या अशा पद्धतीने घेणार का तू. आणि तेव्हा शशिकांत आतमध्ये येतो आणि लगेच म्हणतो की आई स्पष्ट दिसते की रमाला ही जबाबदारी पेलवत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की तुम्ही तुम्ही तर जबाबदारीबद्दल नाही बोललात तर चांगलेच होईल.
उगाच मला तोंड उघडण्यासाठी लावू नका. तर शशिकांत जोराने Akshay वर ओरडतो. तर पार्वती आजी Akshay ला शांत राहण्यासाठी सांगते, वडील आहे ते तुझे. तर Akshay म्हणतो की हो माहिती आहे म्हणून जरा रिस्पेक्टने बोलतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की नकोय मला तुझा रिस्पेक्ट, गरज नाही त्याची, त्यापेक्षा रिस्पेक्ट देण्यासाठी रमाला शिकव, तुझ्या बायकोला. रमाला मात्र खूप वाईट वाटत असते. शशिकांत म्हणतो की घरातील सर्व लोक उपाशी आहेत, कुणामुळे? तिच्याचमुळे ना. ही rama फक्त मोठमोठ्या बाता करत असते, हिला ही जबाबदारी नाही पेलवणार. आणि Akshay कडे बघत म्हणतो की ताटाखालचे मांजर म्याव करून बाहेर निघून जातो. तेव्हा पार्वती आजी रागाने म्हणते की ठरवा आता तुम्ही तुमचे काय ते, आणि ती सुद्धा बाहेर निघून जाते. तर rama Akshay ला म्हणते मला झोप लागली होती. तर Akshay म्हणतो की अगं मला माहिती आहे तुला कोणी कितीही काही बोलले तरी मला माहिती होते की तुला पहाटे सहा वाजता झोप लागली, रात्रभर तू जागी आहे, त्यामुळे तू यांचे बोलणे काही मनाला लावून घेऊ नकोस. rama म्हणते की पण कोणी उपाशी राहावे असा उद्देश नव्हता माझा. तेव्हा Akshay म्हणतो की मला कल्पना आहे घरातील बाई जरा दोन मिनिटं जास्त झोपली तर यांना काय इतका प्रॉब्लेम होतो. rama म्हणते की हो बरोबर आहे, त्यांचे मी दोन मिनिटं जरा जास्त झोपले परंतु त्यांना उपाशी राहावे लागले, ही माझी चूक आहे. आणि जर अर्थाला माझी गरज असेल, मी जर झोपली असेल ती सुद्धा माझी चूक आहे ना. मला सुद्धा आता असेच वाटायला लागले की मला ही जबाबदारी नाही झेपत. Akshay म्हणतो की rama काय बोलतेस हे. त्यानंतर इकडे आनंद जान्हवीला सांगत असतो की अगं फालतू नाश्त्याच्या वेळेवरून यांनी किती मोठा हा इश्यू केला, खरंच किती खरंच कधी ही लोक मॅच्युरल होणार आहे, खरंच माय गॉड. जान्हवी मात्र काही उत्तर देत नसते. तर आनंद म्हणतो की अगं मी मगासपासून काहीतरी बोलतो, तू मात्र काही उत्तर देत नाही, आहे कुठे तुझे लक्ष? मी गेल्या काही दिवसापासून बघतो की तुझे मूड स्पाइल्स खूप बदलायला लागले, काय मी विचार करत असते? मला माहिती आहे की आरतीच्या जाण्यामुळे आपण सगळे शॉकआउट झालेलो आहोत, पण काय नक्की तू बोल ना माझ्याशी, नक्की तुला कसले टेन्शन आहे? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी मला खरंच खूप भीती वाटते, आरतीच्या बाबतीत जे काही घडले तसेच माझ्या बाबतीत घडले तर. आनंद म्हणतो की अगं वेडी आहेस का तू, काही कसला विचार करतेस ग? जान्हवी म्हणते की अरे हो, पण मला भीती वाटते तर वाटते ना. आनंद म्हणतो की अगं पण हो, पण आरती बरोबर जे काही घडले ते सगळ्यांबरोबर घडेल असे का वाटते तुला? तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी तरी सुद्धा मला एक्झॅक्टली आलेली आहे, मग काय करू मी आता? तर आनंद म्हणतो की अगं शांत हो, आपण दोघे मिळून यावर सोल्युशन काढूयात. तू जान्हवी मुकादम आहे, तू स्मार्ट आहे, तू कुठलीही सिच्युएशन बॅकआउट करू शकते. आणि प्रॅक्टिकली बघायला गेले तर वेळ कधीच कुणाला सांगून येत नसते. तेव्हा जान्हवी म्हणते की वेळ सांगून येत नाही, मग अशी वेळ जर माझ्यावर आली तर त्यातून मला कसे वाचवायचे याचा तू विचार केला का? तेव्हा आनंद चिडतो आणि तुझ्याशी कसे बोलू तेच मला कळत नाही असे म्हणतो. जान्हवी म्हणते की यातून मला कसे वाचवायचे याचा तर विचार तू केलाच नाही, मग मला समजते की तू यातून मला नाही वाचवणार. आणि जान्हवी ही बाजूला निघून जाते. तेव्हा आनंदला खूप टेन्शन येते. त्यानंतर संध्याकाळ होते तर Akshay झोपलेला असतो. तेव्हा तीन वाजता तर Akshay ला अर्थाच्या रडण्याने जाग येते आणि Akshay उठतो. तेव्हा Akshay ला शशिकांतचे बोलणे आठवते की रमाला ही जबाबदारी नाही पेलवणार. तर Akshay लगेच उठतो आणि आतमध्ये येतो. तर rama ही बाळाला झोपी लावत असते. तर Akshay म्हणतो की ए rama, तर rama म्हणते की अहो हळूच बोला, नुकतीच झोप लागली तिला, उठेल ती. तर Akshay म्हणतो की मग तू सुद्धा झोप आता. rama म्हणते की ती झोपून देईन असे वाटते का तुम्हाला, जाम शहाणी झाली ती. मी जरा झोपायला गेले तर लगेच उठते, तिला कळते बरोबर. अगोदर मी तिला झोपवते मग मी झोपते. Akshay म्हणतो की अगं तू झोप, मी आईला सांगतो. तर rama म्हणते की अहो असे काय करता, अर्था दुसऱ्या कुणाकडे नाही राहणार, ती परत रडेल, दीड तास रडेल आणि नंतर मग झोपेल, तिला वेळ होईल झोपण्यासाठी, त्यापेक्षा नको मीच झोपवते तिला, तुम्ही जा झोपा. Akshay परत झोपण्यासाठी बाहेर येतो आणि सकाळचे सहा वाजतात. Akshay ला जाग येते आणि Akshay आतमध्ये येतो. तर रमाला झोप लागलेली असते म्हणून तो रमाला आवाज देतो. तर rama लगेच परत दचकून उठते आणि किती वाजले म्हणून घड्याळात बघते तर सहा वाजलेले असतात. rama म्हणते की नाही आता सहा वाजले, मी कुठे झोपू इतक्या सकाळी. Akshay म्हणतो की अगं असे काय करते, थोडा वेळ झोप, तुझी सुद्धा झोप होईल. rama म्हणते की नाही नको, जर पडले आणि झोप लागली तर मला सकाळी उठून नाश्ता सुद्धा करायचा, म्हणजे आत्ताच उठून नाश्ता करायचा, उपाशी राहतील सर्व. Akshay म्हणतो की अगं एक काम कर, तू दहा मिनिट तरी पड, मी स्वतः तुला दहा मिनिटानंतर उठवतो. rama म्हणते की नाही नको, मी आताच उठते आणि कामाला लागते. तर Akshay म्हणतो की अगं जर ऐकून घे, दहा मिनिट तरी पड. तर rama म्हणते की अहो परत सर्वजण मला ऐकवतील, त्यापेक्षा मी कामाला लागते. तर Akshay म्हणतो की कोणी काही बोलणार नाही, प्रॉमिस करतो मी तुला, दहा मिनिटं झोपतो, मी उठवतो तुला. rama म्हणते की तुम्ही नक्की मला उठवताना, पण मी दहाच मिनिटं झोपते. आणि तो अंग रमाच्या अंगावर टाकून तिला म्हणतो की झोप, मी नक्की उठवेल तुला. आणि तो रमाला झोपी लावतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay रमाला झोपी लावतो आणि स्वतः मात्र नाश्ता बनवतो. तर सर्वांना वाढतो तो नाश्ता आणि rama उठून येते आणि अहो तुम्ही हे काय केले, स्वतः नाश्ता बनवला. तेव्हा Akshay म्हणतो की मग त्याने काय फरक पडतो. rama आणि Akshay काही वेगळे नाही, एखादी जबाबदारी रमाने उचलली तर दुसरी जबाबदारी नवरा म्हणून मी उचलेन, त्याने काय फरक पडतो. आणि rama, आई होणं ही खूप मोठी जबाबदारी असते, मला खात्री आहे की तू छान हे सर्व जबाबदारी व्यवस्थित पेलशील. rama मात्र Akshay कडे बघून खूप खुश होऊन हसते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.